वाव वाव.
वाव, लय भारी. राधा कृष्ण.
एंट्रीला आहे. आता इथं काय करायचं आपल्याला माहिती आहे ऍक्च्युअल मध्ये. तर संध्याकाळी पण लय भारी दिसतंय. संध्याकाळचं पण एक व्हिडिओ काढून लाईट लावली ना, लय भारी दिसतंय.
अशी लाईट लावायची.
हा, नाही नाही, तिला काय ह्याला की लाईट, ह्या बॉक्समध्ये लाईट आहे की. आणि ही बघा मी कसलं मागवलंय भारी छान छान. इथं कुंड्या होत्या, त्या कुंड्या काय व्हायला सावलीत असून जळायला लागल्या, त्यामुळे त्याला उन्हाळा ठेवलंय आणि त्या ठिकाणी असलं आणलंय.
डिझाईन.
हा, अजून लय आहे इकडे हो का.
राधा कृष्ण.
हो का, ह्या बाजूला पण आहे इथं छान छान. इथं पण आहे झुंबर असल्यावर. अजून म्हणलं तर इकडे आहे.
आता झाडाचा कटाळा आला काय गेला म्हणून असलं झुंबर.
मग काय तर इकडे बी एक मॉडेल आहे हो, गोल गोल फिरतंय. पुन्हा ह्या साईडला पण आहे बघ इथं. तरी असं प्रत्येक ठिकाणी एक एक लावून टाकलंय का नाही का?
हा.
तर छान दिसतंय का? छान दिसतंय का?
हा, हे फुलाची झाड.
हा.
बघा वेल कसला पसरला आपला.